न्यूज वसा जनसेवेचा आंध्र प्रदेश प्रदेशमध्ये ज्याप्रमाणं मुख्यमंत्र्यांनी दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये लागू केलेत त्याचप्रमाणं महाराष्ट्र सरकारनं देखील सहा हजार रुपये लागू करावेत जिल्हा दिव्यांगांची टक्केवारी न लावता सरसकट किमान चाळीस टक्के दिव्यांग असलेल्या व्यक्तींना संबंधित संस्थांच्या स्व उत्पन्नातून पाच टक्के निधी वाटप करण्याचे सक्त निर्देश देण्यात यावे यांसह अन्य मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांग बांधवांनी निदर्शने करत आपल्या तात मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी विनंती केली आहे आज तीन डिसेंबर जागतिक अपंग दिनाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आम्ही जिल्हा परिषदमधून आमच्या विविध मागण्याच्या संदर्भात बोलण्याचं आयोजन केलं आहे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आमचा असा आहे की दिव्यांगांना दिनाड घरकुल मिळालंच पाहिजे तसेच आंध्र प्रदेशमध्ये ज्या अर्थाने चंद्रबाबू नायडू यांनी दिव्यांगांना ताबडतोब सहा हजार रुपये मांधून लागू केले त्यासंदर्भात महाराष्ट्रात सुद्धा तो मुद्दा उठवून जास्तीत जास्त दिव्यांगांना लवकरात लवकर लाभ कसा मिळेल त्या अनुषंगाने महाराष्ट्रात सुद्धा व्हायला पाहिजे तसेच अंत्योदय योजनेचा लाभ जर आमचे दिव्यांग बांधव असे अंत्योदय योजनेच्या लाभापासून वंचित आहे तरी त्यांना पस्तीस किलो अंत्योदय योजनेचा लाभ जास्तीत जास्त दिव्यांगांना लवकरात लवकर मिळावा अशी आम्ही शासनाकडे विनंती करतो बरेच दिव्यांगांना बरोखर रिअल परिस्थितीची घरी पाहता त्यांना अक्षरशः घरकुल नाही आहे तर दिव्यांगांना मिनाट घरकुलसुद्धा लवकरात लवकर द्यावे अशी आमची अनेक समस्यांच्या संदर्भात मागणी आहे तसेच पाच टक्के निधी अनेक ठिकाणी पंच्याहत्तर टक्के गावाच्या संदर्भात बोलायचं झाल्यास ग्रामसेवकात हे म्हणतात की बा आम्हाला जी आर माहिती नाही तरी दिव्यांगांचा बिना म्हणजे कुटुंब प्रमुखाची आठ न लावता दिव्यांगांना पन्नास टक्के घरपट्टी माफ आणि पन्नास टक्के गंडाळपट्टी माफ हा असा शासनाचा जी आर आहे तरी त्या संदर्भात आज दिव्यांगांना सुद्धा लाभ मिळावा अशा प्रकारच्या मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना आज दिले त्याकरता आम्ही इथे आणू आज अपंग जागतिक दिन असल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम अपंग जन जागतिक अपंग जागतिक दिनाच्या जा शुभेच्छा देतो सर्वप्रथम आज बुलढाणा कलेक्टर अपंगता मोर्चा या ठिकाणी धडकला महाराष्ट्र सरकारने आजपर्यंत जे काही अपंगाच्या संदर्भात शासन निर्णय काढले त्याची अमोलबाजणी खालच्याच स्तरावर आजपर्यंत झालेली नाही आपण त्यांना नाही आप शासनाने जो अपंख आहे त्याला मानसिक वेतन आहे रुपये महिना केलं पाहिजे व त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दुपाराची आठ लावली नाही पाहिजे तरी आजपर्यंत पाच टक्के निधीसुद्धा ग्रामपंचायत असेल नगरपालिका असेल आजपर्यंत कोणत्याच अपंकाला या ठिकाणी मिळाला नाही पाहिजे मिळाला नाही म्हणून आमची शासन दरबारी मागणी आहे की या ठिकाणी अपंगाच्या संदर्भात ज्या काही सवलती असेल त्या तात्काळ पूर्ण करा कराव्या अन्यथा आता या ठिकाणी आज आम्ही कमी संख्येने आलो त्याच्यानंतर फार मोठ्या संख्येने येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर हो। फार मोठा मोर्चाकडून या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल तरी शासनाने आमची या ठिकाणी दखल घेण्यात यावी सिटी न्यूज बुलढाणा